तालुक्यात विविध ठिकाणी हनुमान मंदिरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त तालुक्यामध्ये हनुमान मंदिरामध्ये विविध धार्मिक विधीनुसार कार्यक्रम पार पडले. मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई आणि मंडपाची सजावट करण्यात आली होती. मंदिराच्या आजूबाजूला पूजेच्या साहित्याची दुकाने थाटण्यात आली होती. हनुमान मंदिरे विशेष सजवली गेली होती. तालुक्यात हिरापूर मारुती देवस्थान, हनुमान मंदिर टिळक चौक, सर्वेश्वर हनुमान मंदिर जुना बसस्टँड, हनुमान मंदिर सर्वोदय कॉलनी, हनुमान मंदिर लोयावाडी, हनुमान मंदिर गीता वेअर हाऊस येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. पहाटेपासून हनुमान मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी रांग लागली. टिळक चौकात मंगळवारी पहाटे 5 ते 6 यावेळेत ब्राह्मणांकडून शास्त्रानुसार रुद्राभिषेक, श्रीस्नान व पूजा करण्यात येणार. 24 एप्रिल रोजी दुपारी 12 ते 2 अनेक ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हिरापूर मारुती देवस्थान येथे 22 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली. तालुक्यात मोठ्या प्रमाणात हनुमान मंदिरामध्ये अनेक असे कार्यक्रम झाले व हजारो भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.